मन बोला त्यात, जिजा माझ्या तू संग चल. माग की बाई ओ त्याला तुझ आल तुझ आल, ओ त्याला तुझ आल, माग ओ त्याला तुझ घाल. माग की बाई ओ त्याला तुझ आल तुझ आल. तुकारामन बोला त्यात, जिजा माझा तू घे गविना. घरी की बाई कुणाच्या लेकी सुना लेकी सुना. वैकुंठी गेल्यावर घरी कुणाच्या लेकी ग सुना. घरी की बाई कुणाच्या लेकी सुना लेकी सुना. तुकारामन बोला त्यात, जिजा माझा तू घे ग टाळ. घरी की बाई कुणाची लेक बाळ लेक बाळ. कुणाची लेक बाळ घरी कुणाची लेक ग बाळ. घरी की बाई कुणाची लेक बाळ लेक बाळ. तुकारामन बोला त्यात, जिजा माझी तुपात इर. कोण की बाई धुईल धोत इर धोत इर. तुकारामन बोला त्यात, जिजनाई जिजाई मानी बाई वैस. घरी की बाई दुधाची म्हैस म्हैस.